मित्र हो, शालांत परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी ही कहाणी ऐकूया. जिद्द. लेखक अनामिक आहेत. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया जिद्द. वयाच्या पाचव्या वर्षी हाय व्होल्टेज करंट बसून दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापावे लागल्यानंतरही कमालीच्या जिद्दीमुळं आणि दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर ओ एन जी सीसारख्या महाकाय कंपनीत स्वकर्तृत्वावर फायनान्स आणि अकाउंट्स ऑफिसरच्या पदावर कार्यरत असलेल्या राजा महेंद्र प्रतापची ही कहाणी. शालांत परीक्षेत कमी गुण मिळालेल्या किंवा नापास झालेल्या विद्यार्थ्यांना ही कहाणी नक्कीच प्रेरणा देणारी आहे. बालपणी हैदराबादमध्ये मित्रांशी खेळताना लोखंडी रॉड हातात घेऊन गंमत म्हणून हाय व्होल्टेज तारांना छोट्या प्रतापनं स्पर्श केला. धडधाकट प्रताप अवघ्या काही दिवसात हातपाय गमावून बसला. तब्बल दहा वर्ष तो घरात बिछाण्यावर पडून होता. तेव्हा त्याच्या मोठ्या तीन बहिणींनी त्याला फुलासारखं जपलं. वयाच्या सोळाव्या वर्षी घरातल्या फरशीवर तो सरपटू लागला. मधल्या काळात तो बहिणींची पुस्तकं वाचून अभ्यास करत राहिला. त्याला एम बी ए फायनान्स करायचं होतं. त्या दृष्टीनं त्यानं अभ्यास करून स्कॉलरशिप मिळवली आणि तो एम बी ए झाला. एव्हाना प्रताप सगळी कामं स्वतःच करू लागला होता. आपल्या अर्ध्या पायासाठी त्यानं मोचीची मंधरणी करून सँडल बनवून घेतलं. तोंडानं तो लिहायला शिकला. अर्ध्या हातानं कम्प्युटर ऑपरेट करू लागला. बघता बघता अथक परिश्रम करून प्रताप पुढच्या काही वर्षात पूर्णपणे स्वावलंबी बनला. पायावर चालू लागला. कॅरम आणि बुद्धिबळ खेळू लागला. लिफ्ट बंद असली तर न डगमगता जिने चढू लागला. आपण आता काहीही करू शकतो हे लक्षात येताच प्रताप नोकरी शोधू लागला. आपल्याला पाहून सहजासहजी कोणी नोकरी देणार नाही हे तो जाणून होता, परंतु आपल्या प्रचंड बुद्धिमत्तेवर त्याला प्रचंड विश्वास होता. एक दोन ठिकाणी नोकरी मिळालीही, पण त्याची महत्त्वाकांक्षा मोठी होती. पुढल्या काळात ती पुरीही झाली.
ओ एन जी सीच्या अहमदाबाद ऑफिसमध्ये त्याची ऑफिसर म्हणून नेमणूक झाली आणि प्रतापच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळाली. कंपनीच्या क्वार्टर्समध्ये राहून तो ऑफिसला जाऊ येऊ लागला. त्याच्या कामावर त्याचे सहकारी आणि वरिष्ठ खुश झाले. सर्वांशी हसत खेळत उत्साहानं काम करणारा प्रताप आता इतरांसाठी प्रेरणादायी बनला होता. बस, ट्रेन, विमान हा सगळा प्रवासही तो एव्हाना सहजपणे करू लागला होता. चीन आणि जपानमध्ये झालेल्या दिव्यांग फोरमचा तो भारताचा प्रतिनिधी म्हणून हजर होता. तिशीतल्या प्रतापसाठी आज कुठलंही काम कठीण नाही. म्हणूनच तो अतिशय आत्मविश्वासानं म्हणतो, Give me any task, I am capable of doing all of them. प्रतापच्या त्या सर्व जिद्दीला आपण सर्वांनीच एक कडक सॅल्यूट ठोकायलाच हवा. श्रोते हो, एका अनामिक लेखकाचं हे साहित्य अत्यंत प्रेरणादायी असं आहे, म्हणून ते मी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. सौजन्य सीमा सरदेशमुख, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.